News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या शिक्षणामध्ये कॉम्पिटिशन इतकं वाढलं आहे की अतिशय हुशार असणाऱ्या विद्यार्थ्याला पण मोठमोठ्या आव्हानांना तोंड द्यावं लागत आहे. अशातच नगर शहरातील नॅककडून B+ नामांकन असलेल्या एका महाविद्यालयात चक्क नशेचा वर्ग चालत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. नगर शहरातील पत्रकार चौकातील त्या महाविद्यालयाच्या परिसरात रात्रीच्या वेळेस उघडपणे नशेचे वर्ग सर्रासपणे चालत असल्याचं उघड झालंय. नगर शहरातच नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या या महाविद्यालयात आणि महाविद्यालयाच्या कार्यालयाच्या पायऱ्यांवर आणि वाहनतळाच्या जागेवर विविध कंपन्यांच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या आणि विविध नशेच्या इतरही बाटल्या महाविद्यालयाच्या परिसरात पडलेल्या आढळून आल्यानं पालकांच्या तसेच विद्यार्थ्यांच्या मनात नाना प्रकारच्या शंका उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर काबाड कष्ट करून एक एक रुपया जमवून आपल्या पाल्यांना आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी या महाविद्यालयात पाठवणारे पालक चिंता व्यक्त करत असून शिक्षणाचे धडे सोडता नशेचे धडे हे महाविद्यालय देत आहे का, असा प्रश्न पालकांमधून उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.